बातम्यांचा वेगवान आढावा घेणारच आहोत, मात्र त्यापूर्वी एक बातमी सविस्तर पाहूयात. गडचिरोलीमध्ये कारवाई दरम्यान 33 लाखांची दारू ही जप्त करण्यात आली आहे. 4 ठिकाणी पोलिसांनी कारवाया केल्या. दारूबंदी असताना देखील मोठी दारू तस्करी समोर आली आहे. दारूविरोधात पोलिसांचं गडचिरोलीमध्ये धाडसत्र सुरू आहे. गडचिरोली पोलिसांनी वेगवेगळ्या गुन्ह्यात पकडले 33 लाख रुपयांची दारू. गडचिरोली जिल्ह्यात वेगवेगळ्या 4 ठिकाणी कारवाया सुरू आहेत, तर सुमारे 33 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. दारूबंदी असताना सुद्धा कोट्यवधी रुपयांची दारू तस्करी होतेय. अशातच गडचिरोली पोलिसांनी धाडसत्र सुरू केलंय आणि वेगवेगळ्या तब्बल 33 लाख रुपये दारू ही वेगवेगळ्या ठिकाणाहून पकडली आहे. विशेष म्हणजे अवैध दारू तस्करी प्रकरणात जिल्ह्यात कुरखेडा तालुका हा प्रथम क्रमांकावर आहे. मात्र त्याकडे पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष असल्याचंही बोललं जातंय. कुरखेडा येथील एका व्यक्तीचा बार गोंदिया जिल्ह्यातील केशोरीमध्ये दररोज लाखो रुपयांची दारू कुरखेडा या ठिकाणी तस्करी करत असल्याचंही कळतंय. जिल्ह्यात 4 ठिकाणी पोलिसांनी कारवाई केली आहे. दारूबंदी असताना देखील मोठी दारू तस्करी समोर येते. दारूविरोधात पोलिसांचं गडचिरोलीमध्ये धाडसत्र सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. 33 लाखांची दारू पोलिसांनी जप्त केली आहे. गडचिरोलीमध्ये ही कारवाई झाली आहे. 4 ठिकाणी कारवाई करत 33 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दारूविरोधात पोलिसांचं गडचिरोलीमध्ये धाडसत्र सुरू असल्याचं बघायला मिळतंय. 4 ठिकाणी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे आणि याच कारवाई दरम्यान 33 लाखांची दारू ही जप्त करण्यात आली आहे. याच कारवाई दरम्यान 33 लाखांची दारू जप्त करत मुद्देमालही पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस अधिकचा तपास करतायत.